दत्तात्रय बिकट, दिलीप गीते हे नवीन आहेत आता, हे लफड्यात सहभागी असणारे लफडेखोर, गोरख फड, रमेश घुले, आणखीन बरेच नाव आहेत बुवा ते, कोणी सह आरोपी नाही. त्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पी आय नाही तो, हा त्यांनी बी त्याच्याकडे बरीच माहिती, तो बी आंदोलन दडपाला अगोदर दडपत होता जाऊन, पटकून उरका हे करा. म्हणजे त्याच्या जर घरातलं कोणी एखाद्या बार असं मारलं किंवा मेलं तर असंच म्हणणार का तेव्हा आता पटकून उरका म्हणून. परत गेवरायला रगी दिल्या नेऊन त्यांनी, थंडी वाजत होती आज जाऊन तिथं एशी लावली होती प्रचंड, त्या एशीत थंडी वाजली म्हणून रगा नेऊन दिल्या. वेगळेच प्रकार, तिथं कारवाई सरकारकडून होत नाही. चार्जशीटमध्ये छेडछाडी होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. तपास यंत्रणेला शंभर टक्के मुभा दिलेली नाही. शंभर टक्के गृह मंत्रालयाने मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना आदेश दिले असते याच्यात सोडू नका एक सुद्धा, तर आतापर्यंत बीडचं अर्ध जेल भरलं असतं. एवढी गुंडगिरी पसरलेली, एवढी मोठी टोळी खून करणाराची, खंडण्या मागणाराची, आणि यांना सांभाळणारा एक, त्याला बी कोणचा कानून आता पडायचो डोळे का काय काय झाले त्याला, म्हणजे तो सुद्धा याच्यातच आहे. कारण आम्ही का नाव घेतो त्याचं, त्या धनंजय मुंड्याचं, त्याचं कारण असं आहे की माननीय न्यायालयापुढं मीडियाच्या बांधवांनीच दाखवलं होतं की याच्यात बड्या नेत्याला फोन लावला आरोपीने. बडा नेता कोण मग? टोळ्या साम्राज्य यालाच नाद आहे, बाकीच्याला कोणाला नाद नाही असली. पैसा कमवणे, सत्ता पाहिजे, पद पाहिजे, हे त्यालाच नाद आहे. आणि हे त्याचेच लोक आहेत. अहो नुसतं जवळून हिंडलं तरी आमच्यासारख्याला चौकशाला नाही देत, नुसतं जवळ हिंडलं तरी. आणि मग आता हे त्याचे लोक आहेत, हेच म्हणलेत पाच वर्षे त्यांनी ते पालकमंत्री पद त्याला विकलं होतं, मग आता त्याचेच लोक आहेत हे, तो कस कसा आरोपी होऊ शकत नाही? मग मंत्री म्हणून होत नाही काय? सहा आरोपी व्हायलाच पाहिजे ना ते. अरे आमच्यासारखे गरिबाचे लेकर होते, आंदोलनात उभा राहिलं तरी ते शूटिंग करायला येते त्यांचे लोक, आणि शूटिंग मध्ये जे जे दिसतील म्हणजे रास्ता रोको करताना हा साधा साखळी उपोषण करतानाचे अनुभव आहेत आम्हाला पावणे दोन वर्ष सरकारचे. आमच्या आई बहिणीवरती हल्ला झाला, बंदुकीच्या दस्त्याने मारलं त्यांना गोळ्या संपल्यावर. आज तीनशे सात मध्ये येते, म्हणजे मार आम्ही खाल्ला, डोके आमचे फुटले, आया बहिणी रक्ताच्या थारोळ्यात आमच्या पडल्या, आमच्या नऊ नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळ्या इकडून घुसल्यात इकडून निघाल्यात. ही सत्य परिस्थिती. ते पोलीस निलंबित व्हायला पाहिजे होते, त्यांना बढती मिळाली म्हणून आम्हाला शंका येते देशमुख मॅटरमध्ये सुद्धा त्यांना बढती मिळाली त्या पोलिसांना. आणि तीनशे सातचे गुन्हे आमच्यावर आहेत, एकशे वीस ब सारख्या कलमा आमच्यावर आहेत. तिथं आम्ही काही नाही करू ना, कट रचला पोलिसांनी, कट रचायला सांगितला सरकारने, आणि हल्ला झाला आमच्यावरती प्रचंड मोठा. असला भ्याड हल्ला कधी झाला नव्हता राज्यात.
असला न्याय इथं. आणि संतोष भैयाच्या मॅटरमध्ये सुद्धा हीच प्रकार आहे. म्हणजे यांचा नायनाट करायला पाहिजे गुंडगिरीचा. यांना नाही संपवलं त्यांनी, सोडून दिलं, एका एकाला सोडून दिलं. बघा, गाड्या सोडणार, खून झाला, खंडणी मागितली, खंडणीतून खून झालेला आहे. एक गरीब पोराला तिथं गुंडगिरी होत होती म्हणून समजून सांगायला गेलेल्या माणसावर सुद्धा हल्ला होऊन त्याचा मर्डर करण्यात आला. खून करणाऱ्यापेक्षा, खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार. आणि न्यायालयासमोर सांगितलं की एक मोठ्या बड्या नेत्याला फोन गेलाय, म्हणजे तोच, दुसरा कोणीच नाही. हे ज्यावेळेस खून करून पळाले, यांना गाड्या कोणी दिल्या ते सह आरोपी नाहीत, त्यांना घरं कोणी दिले ते पण सह आरोपी नाहीत. त्यात जर आमच्यासारख्या गरिबांच्या मराठ्यांचे असते तर आत्ता पोत पुरं घर नेलं असतं यांनी, मध्ये सगळं सांभाळणार, विनाकारण टॉर्चर केलं असतं. आंदोलनात सहकार्य करणाऱ्या लोकांना सुद्धा टॉर्चर करता येईल सरकार. का सहकार्य करता म्हणून? गरीब लोकांनी सहकार्य करायचं नाही आंदोलनाला. तर मग आता खून करणाऱ्याला कोण कोण सहकार्य करतायत हे कसं काय मध्ये नाहीत? पोलीस नाहीत सह आरोपी केलेली याच्यात. कोण डॉक्टर आहे देव, तो बी आणखीन सह आरोपी नाही. मी आता नवीनच ऐकलंय, लोक कष्ट करून डॉक्टर तिकडं असं उंचीवर जातात, ते वरून खाली मुकादम झालतो धरून टोळी सामील व्हायसाठी. एवढं बधीर डोक्याचं असतं का कोणी? लोक गरिबीतून उंचीकडे जातात, ते डॉक्टर झालतं, त्यांनी डॉक्टरकी सोडून दिली, मुकादम झालं ऊस तोडायचं. यायचं पागल डोक्याचं आहे. हे असल्या टोळ्या आणि हे शिक्षण देणार त्यो. आता त्याचं ऑपरेशन का काय झालंय, ते पडलं तिकडं. आता पडलं नाही ते त्याच्यात आहे. हे सरकारला सुद्धा माहीत झालं, घेऊ सुद्धा त्याच्यात. हे आरोप नाही, हे सत्य. फक्त आता सरकारला, सरकार अडचणीत यायला लागले, याच्यात बदनाम व्हायला लागले, म्हणून ते हे लोकांना पकडत नाही, हे सोडून देत आहे सगळ्यांना. ही अंडर ट्रायल केस चालायला पाहिजे कायमची, आणि यांना फाशीच व्हायला पाहिजे. पण आता मधी काय अशा अशा घटना करायला लागली ती, त्याच्यात थोडस आता डाऊट यायला लागलाय की आरोपी सोडून देतात की काय सगळे. धरायचा तर विषयच वाटत नाही धरतील म्हणून. आणि मुख्यमंत्र्याला जर याच्यात नाव कमवायचं असलं तर किमान त्यांनी उद्यापासून तरी आता तुटून पडलं पाहिजे आणि आदेश द्यायला पाहिजे तपास यंत्रणेला, सोडूच नको बरं एकाला बी. आईला पाठ थापते ना बुवा त्याचे लोक मुख्यमंत्री. चला चॅलेंज आहे आमचं त्यांना, मुख्यमंत्र्याला उद्यापासून आदेश करा तपास यंत्रणेला, एक बी सोडायचा नाही याच्यातला, हाय ते धरून आणा, पाठ थोपतो आम्ही सगळेजण तिकडे येऊ. टोटल लेकरा बाळा सहित सगळं मस्साजोग बी आणि सगळे राज्यातले सगळे लोक येतो आम्ही तिकडे पाठ थोपताय. देऊ उद्या आदेश, अर्ध जेल भरणं, अर्ध आमच्यासारखेच नुसते संघ फोटो दिसले तरी मध्ये टाकीत, मग त्यांच्या संघ फोटो असणारे मध्ये कसं का टाकीत नाही? यांचे लोक शिवजयंतीला सुद्धा विरोध करायलेत, फोटो असणारे कार्यकर्ते. काय मला आता गाडीत माहिती मिळाली हो, आधी मला माहिती द्यायला पाहिजे होतं, माहिती देत जा यार मला. हा बॉन्डच काढला असता त्यांचा कसला असता. आता मी आहे ना, मला काय नेतेगिरी करायची का इथं? मी फक्त मला ते तळतळ वाटली की मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबाकडं चांगल्या उद्देशानं आतापर्यंत समाज बघत होता की हे न्यायच देणार, आणि आतापर्यंत तशी वार्ता पण होती. पण ह्या आठ दहा दिवसात अशी वार्ता गेली की एक आरोपीला सह आरोपी करत नाहीत, याचा अर्थ पुन्हा हे गुंडगिरीच वाचवायला लागले. काय वर्चस्व मोडून काढतील गुंडगिरीचं असं प्रत्येकाला वाटत. इथून पुढेही आम्हाला वाटावं. या मस्साजोग गावातून आमची मस्साजोग गावकऱ्यांच्या वतीनं त्यांनी जे आंदोलन पुकारले, मी ती विनंती करायला लागतो की तुम्ही ते करू नका. पण त्यांच्याकडे मंत्रिमंडळाचं एकही शिष्टमंडळ नाही, आलं सुद्धा नाही. कारण इथं निवेदनाची अपेक्षा केली जात नाही. जिथं संवेदनशील मॅटर असतं इथं निवेदनाची वाट बघितली जात नसती. एखादा शब्द मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जर माहीत झाला तर तातडीनं सरकारनं त्यांचं घराणं ऐकायचं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करायची. मान्य नाही, मान्यवर भरोसा नाही. आता दोन महिने झाले गावकऱ्याचे गेले, त्याच्यात मान्य मान्यतच, हे मान्य ते मान्य करत काहीच नाही. आता अंमलबजावणीच केली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना नाव कमवायला चान्स, सगळे आरोपी मध्ये टाकणे, तपास यंत्रणेला मोकळा हात सोडणे, मग त्यात मंत्री बी असला तरी जाऊन द्या जेलात, इतकी मुभा देणे हे आता गरजेचं आहे. मग सोमनाथ सूर्यवंशीचाही मॅटर असू द्या, याच्यात हे पाऊल मुख्यमंत्र्यांनी उचलणं गरजेचं आहे. आणखीन तरी उपोषणाला त्यांच्या वेळ आहे. मी तर विनंती केलीच त्यांना, पण अंतिम निर्णय आता शेवटी गावकऱ्याचा, त्यांच्यासोबत सगळं राज्य, सगळं राज्य, त्यांच्यात कोणी चपडप करणार नाही. त्यांचा न्यायासाठीचा लढा हा कोणात धमक नाही या राज्यात हिसकून घेण्याची. त्यांचं लेकरू गेले तुमचं कोणचं वर्चस्व आहे, तुमचं कोणचं तुम्हाला श्रेय घ्यायचं? इथं काय टप्पर नाही कोणाची. इथं गावकऱ्यांचं एक लेकरू गेलेलं आहे, त्यांना न्याय पाहिजे. याच्यात राजकारण कोणाला आणायची गरज नाही. कोणी आणलं का आम्ही आहेत ना, काळजी करायची गरज नाही. पण आमचं लेकरू गेले, विनंती करणं कर्तव्य होतं त्यांना, परंतु ते न्यायापासून वंचितच राहायला लागले, ते तरी कवर्ग बसतील. पण शेवटचं सांगतो, जर का मस्साजोग गावकरी देशमुख कुटुंब उपोषणाला बसलं तर राज्य पुरं ढवळून निघणार.
सरकारनं या कुटुंबाचा अपमान केलाय, चेष्टा केली, असा राज्यात अर्थ जाणार आहे. आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे समजून घेणं लय गरजेचं आहे की तुम्ही गुंड सांभाळायला लागलात, त्यांचं वर्चस्व तुम्ही नष्ट गुंडाचं करू नाही लागले असा मेसेज जाणार आहेत. आणि तुम्ही सुद्धा बहुतेक मग याच्यात सहभागी आहेत की काय असा संदेश जाईल, तो प्लीज तुम्ही तो मुख्यमंत्री साहेब जाऊ देऊ नका. गुंडाला वाचवण्यात तुमचा काय सहभाग आहे हा ते प्लीज आमची विनंती आहे तुम्हाला, असा संदेश राज्यात जाऊ देऊ नका. तुम्ही मोडून काढा सगळे. जसे बाकीच्यांनी नुसती कमेंट टाकली तरी आठ आठ महिने त्यांना जेल भोगायला लावलं, नुसत्या कमेंट टाकल्या म्हणून, मराठ्यांचे होते गरिबाचे म्हणून. तसं संदेश जाऊ द्या, आरोपी संघ फोटो दिसला तरी जेलातच फेकलाय. आणि नाव कमवा, नाव कमवायला मुख्यमंत्री साहेब तुम्हाला चान्स आहे. देशमुख कुटुंबाला न्याय द्या, त्यांना उपोषणाला बसायची वेळ येऊ देऊ नका, ही माझी विनंती आहे तुम्हाला. चलो धन्यवाद.
धनुभाऊ.
हा मग मी काय समाजाचा भाग नाही, मी समाजाचा भाग आहे, मी येणार, पण त्यांच्यात आम्ही चपढप नाही करतो. म्हणजे असं म्हणजे काय ना, राजकारण ते असतं ना, गावकऱ्यांचं लेकरू गेलेलं आहे आणि त्यांच्यावरती ही वेळ आली. माझं सरळच म्हणणं आहे बाबा, ही वेळ त्यांच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी येऊ देऊ नये, फडणवीस साहेबांनी तातडीनं शिष्टमंडळ त्यांचं मंत्रिमंडळाचं एखादं येऊन त्यांच्या मागणीची अंमलबजावणी करायला पाहिजे तातडीनं, हे माझं म्हणणं आहे. आणि ते करतील सुद्धा आणि करावं सुद्धा. नसता खूप बॅड मेसेज जाणार राज्यात. इतकी क्रूर हत्या होऊन त्या कुटुंबाला जर बसायची वेळ आली ना, पूर्ण राज्य ढवळून निघणार आहे. आणि तेवढे जाणते फडणवीस साहेब आहेत, तेवढे ज्ञानी ते आहेत. आणि खरोखर त्यांना समूळ नायनाट जर गुंडगिरीचा करायचा असेल ना, तर त्यांनी कुटुंबाला उपोषणाला बसू देऊ नये, नसता राज्य पुरं इथे येणार.
गावकरी मुंबईला जाणार होते मुख्यमंत्री भेटायला, तुम्ही तुमच्या त्यांच्यासोबत जाणार आहे?
कोण जाणार आहे
गावकरी मस्साजोगचे गावकरी त्या दिवशी म्हणले होते की जाणार.
मला नाही बाबा माहिती, मला ते विषय नाही माहित. मला जे विषय माहित नाही त्यात मी कधी बोलत नाही.
माईक ठीक आहे.
हा, राहू देऊ का? ओके, राहू देऊ.
उदय भाऊ, उदय महाराष्ट्र.
राहू दे, राहू दे.
मला एक सांगायचं राहील, ती जी गाडी कळंबकडे वळाली होती ना, तिचा मात्र मुख्यमंत्र्यांनी शोध घेणं गरजेचं. मी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री साहेब तुम्हाला विनंती करतो आणि याही वेळेस करतो पुन्हा, कळंबकडं गाडी का चालली होती, कोण त्याच्यात पोलीस होते आणि ते का घेऊन चालले, त्यांचे सीडीआरचं नंतर बघू. त्यांना आधी सहा आरोपी करा, त्यांना बडतर्फ करून त्यांना चौकशीत घ्या, फोन कोणाचे आले, त्यांना शंभर टक्के मंत्र्यांचे नेत्याचे फोन आलेले, तेव्हा गाडी तिकडं ते कट रचून नियोजनबद्ध काम केलं. आता हे गावकऱ्याचंच म्हणणं आहे, हे तर मला माहित सुद्धा नव्हतं कळंबकड गाडी पळती. हे खूप भयानक आहे हे कृत्य. मग ती बाई कोण, तिलाही मध्ये टाकणं गरजेचं. कोणत्या नेत्याचा फोन आलता तोही मध्ये जाणं गरजेचं. कोणत्या बड्या अधिकाऱ्यांना फोन केला, कारण नेत्यानं डायरेक्ट त्यांना केला नसेल तर अधिकाऱ्याला केला असेल, अधिकाऱ्याने त्यांना केला असेल. ही एक टीम सह आरोपी म्हणून मध्ये जाऊ द्या. आणि उद्यापासून किंवा आजची आजच, उद्या नकोच, आजची आजच मुख्यमंत्र्यांनी गावकऱ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायला पाहिजे. आणि अंमलबजावणी करून दुसरं तपास यंत्रणेला फुल आदेश द्या, धरकीमध्ये टाका, आता सोडू नको कोणाला. या दोन गोष्टीची अपेक्षा आम्ही मुख्यमंत्र्यांकडून आजपासूनच करतोय.